28 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रामध्ये भरपूर पाऊस पडण्याचा इशारा देण्यात आला आहे. रायगड जिल्हा आणि पुणे घाट परिसरासाठी रेड अलर्ट आहे, तर पालघर, ठाणे, मुंबई शहर व मुंबई उपनगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, सातारा घाट व कोल्हापूर घाट परिसरासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबई उपनगरातही पाऊस अपेक्षित असून काही भागात मध्यमी मुसळधार पाऊस पडू शकतो. शेतकऱ्यांनी त्याच्या पिकाचं संरक्षण करण्याची सूचना कृषी विभागाकडून करण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यात सीना व भीमा नदीवरही पाणी पातळी इशारा स्तरावर आहे आणि नागरिकांनी काळजी घ्यावी हा संदेश दिला आहे. राज्यातील नदी नाल्यासाठी पूर येण्याची शक्यता असून लोकांनी सतर्क राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे. कृपया करून मित्रांनो, उद्या काळजी घ्या सर्वांनी, ही नम्र विनंती. Thank you. हा व्हिडिओ मित्र परिवाराला शेअर करा आणि काळजी घ्यायला सांगा. असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब. आपले विचार तुम्ही कमेंटमध्ये मांडू शकता. धन्यवाद.